नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाची भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी ही रेसिपी पाहणार आहोत. मी इथं भगर घेतलेली आहे. भगरचं पीठ एकदम बारीक असं दळलेलं आहे. जेवढं बारीक पीठ असेल तेवढी आपली भाकरी मऊसूत राहते. त्यासाठी इथं प्रमाण कसं घेतलेलं आहे ते सांगते. 2 कप जर आपण भगर घेतली म्हणजेच वरई घेतली तर त्यासाठी पाव कप आपण साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा आपण चिकटपणा येण्यासाठी टाकणार आहोत आणि हे दोन्ही एकत्र करून गिरणीमधून दळून आणायचे. तुम्ही जर मिक्सरला फिरवलं तर पाहिजे तसं बारीक पीठ होत नाही, थोडं रवाळ राहतं आणि मग भाकरी कडक होईल. दिवसभर अशी मऊसूत भाकरी राहणार नाही. त्यापेक्षा जर घरी गिरण असेल तर गिरण आपण स्वच्छ करून देखील हे पीठ घरी तयार करू शकतो. आता ह्या भगरीच्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दिवसभर आपली भाकरी छान अशी मऊसूत राहावी त्यासाठी आपण इथे 1 चमचा शेंगदाणा तेल टाकून घेणार आहे. तुम्ही इथं साजूक तूप टाकलं तरीही चालू शकेल. आणि आता आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. ते गरम पाणी मी थोडं थोडं टाकून पिठामध्ये एकजीव करून घेणार आहे. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. थोडं थोडंच पाणी टाकून आपण हे मिक्स करायचं आहे. आणि एक 5 मिनिटानंतर थोडं पीठ आपलं पाणी कोमट झालं की मी आता ह्याच्या हात लावून हातानेच हे पीठ एकदम मऊसूत असं मळून घेणार आहे. जेवढं आपण चांगलं पीठ एकदम मऊसूत मळू तेवढी आपली भाकरीला चिरा जात नाही किंवा भाकरी आपली छान अशी तयार होते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी इथं हात ओला करून पीठ मळून घेत आहे. एकदम मऊसूत असं मी हे पीठ मळून घेणार आहे. पीठ व्यवस्थित असं मळलं तर भाकरी देखील आपली चिरणार नाही, त्याच्यामुळं पीठ मळणं व्यवस्थित हे गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यातलाच आता एक गोळा काढून घेणार आहे आणि तो एखाद मिनिट पुन्हा मळून आपण त्याचा गोळा तयार करून घेऊया. आणि आता परातीमध्ये सुक्कं पीठ टाकून आपण भाकरी थापून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुल आपल्या भाकरीला चीर गेलेली नाहीये, एकदम व्यवस्थित अशी आपली भाकरी झालेली आहे. मी एकदम पातळ अशी ही भाकरी थापून घेतलेली आहे.
मी तुम्हाला दाखवते, एकदम पातळ अशी ही भाकरी थापून झालेली आहे. आता गॅसवर एक तवा गरम करायला ठेवून आपण तवा गरम झाला की त्याच्यावर ही भाकरी टाकून घेऊया. भाकरी टाकल्या टाकल्या लगेचच आपण या भाकरीला पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावून झालं की आपण एक 2 मिनिटांनी ही भाकरी पलटी मारून घेऊया. छान अशी आपली भाकरी भाजलेली आहे. आता मी ही गॅसवर भाजून घेते. मस्त अशी टम्म आपली ही भाकरी फुगलेली आहे. आपली उपवासाची भाकरी तयार झाली आहे. आता आपण शेंगदाण्याची चटणी तयार करायला घेऊया. मी ही 2 ते 3 दिवसासाठी शेंगदाण्याची चटणी करणार आहे. त्यासाठी मी इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी काळ्या मिरच्या आणि पोपटी मिरच्या अशा दोन्हीही घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण सुरुवातीला हिरव्या मिरचीचे देठ काढून घेऊया. सर्व हिरव्या मिरचीचे देठ काढून झाले की सुरीने आपण एका मिरचीचे 2 ते 3 तुकडे करून घेणार आहोत. आणि ज्या तव्यात आपण आता भाकरी केली होती त्याच तव्यामध्ये मी आता सुरुवातीला शेंगदाणे खमंग असे भाजून घेणार आहे. आपले शेंगदाणे खमंग भाजले की आपण ते काढून घेऊया. आणि त्याच तव्यामध्ये आता मी हिरवी मिरची टाकून अर्धा चमचा तेल टाकायचा आणि मिरचीवर डाग पडेपर्यंत छान अशी मिरची आपण भाजून घेऊया. आपली मिरची भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. मी इथं दगडी खलबत्ता घेतलेला आहे. आता या खलबत्त्यात सुरुवातीला आपण शेंगदाणे कुटून घेणार आहोत. जास्त बारीकही कुटायचे नाही, थोडे जाडसरच आपण हे शेंगदाणे कुटून घेऊया.
आणि शेंगदाणे कुटून झाले की यामध्ये टाकून घेणार आहोत हिरवी मिरची, चवीनुसार मीठ टाकून. तुम्ही जर जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे जिरे आणि कोथिंबीर टाकू शकता. आणि सर्व एकत्र आपण हे कुटून घेणार आहोत. मिरची मी जास्त बारीक करणार नाही आहे, थोडी जाडसरच मिरची मी शेंगदाण्यामध्ये ठेवणार आहे. आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. पण बाहेर जरा पावसाचं वातावरण आहे तर 2 ते 3 दिवस ही आपली शेंगदाण्याची चटणी टिकावी, म्हणजे मिरचीतला ओलावा कमी व्हावा, त्यासाठी आता आपण हे काय करूया, तयार केलेली चटणी आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि त्या तव्यावर 1 चमचा तेल टाकून एक 5 मिनटं आपण ही चटणी छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. म्हणजे आपली ही चटणी 2 ते 3 दिवस आरामशीर टिकेल. आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. उपवासाची भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला मी भाकरी तोडून दाखवते. एकदम टम्म अशी आपली भाकरी फुगलेली होती. छान असा पापड भाकरीला निघालेला आहे. आणि भाकरी मी एकदम मऊसूत अशी आपली भाकरी झालेली आहे. दिवसभर जरी राहिली तरी ही भाकरी कडक होणार नाही.